नोटाबंदीचा निर्णय जाहीर करून आता एक दीड महिना उलटला आहे. या दीड महिन्याच्या कालावधीत देशातील परिस्थिती बदलेल असा वादा पंतप्रधानांनी केला होता, परंतु असे कोणतेही चित्र आता समोर दिसत नाही. त्यामुळे अशा वेळेस पन्नास दिवस झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या पदाचा राजीनामा देणार काय, असा सवाल पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee यांनी केला आहे. दिल्लीमध्ये सर्व विरोधी पक्षांची बैठक पार पडली. यावेळेस त्यांनी केंद्र सरकारवर याच मुद्द्यावर टीका करण्यास सुरुवात केली होती. पंतप्रधानांनी नोटाबंदीचा निर्णय करून देशाला वीस वर्ष मागे नेले आहे. कॅशलेस देश बनवण्याच्या नादात पंतप्रधानांनी देशाला बेसलेस बनवले आहे, अशा अनेक टीका Mamata Banerjee यांनी केल्या. दरम्यान या संपूर्ण बैठकीमध्ये काय चर्चा झाली याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.